मित्रांनो, पावसाळा सुरू झाल्यानंतर रानावनातली हिरवळ आपल्याला तिच्याकडं आकर्षित करते आणि शहरामध्ये गुदमरणारे पक्षी अर्थात नागरिक हे सातत्याने हिरवळीकडं ओढण्याचा प्रयत्न करतात, अर्थात हिरवळीत जाऊन जीवनाचा आनंद घेण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, हे पहा, आज तुम्हाला एका सुंदर अशा ठिकाणाची माहिती मी देणार आहे. मित्रांनो, हे ठिकाण आहे, काही जणांना माहीत असेल किंवा नसेल, तर हे ठिकाण आहे सौताडा. बीडपासून 60 किलोमीटर अंतरावर आणि जामखेडपासून जवळपास 7 ते 8 किलोमीटर अंतरावर हे धबधबा अर्थात पर्यटन स्थळ आहे. ह्या पर्यटन मित्रांनो, हे धबधबे अर्थात हे पर्यटन स्थळ पाहिल्यानंतर तुम्हाला सह्याद्री पर्वत रांगा आठवतील, परंतु ह्या सह्याद्री पर्वतरांगा नसून ह्या मराठवाड्यातील सह्याद्री पठारावरील हा धबधबा आहे. हे धबधबा खूप सुंदर असा आहे. चला तर आपण हा पर्यटन स्थळ पाहूया. मित्रांनो, सौताडा हे पर्यटन स्थळ पाहण्यासाठी गेले असता तर सर्वात प्रथम आपल्याला असा नजराणा पाहायला मिळतो आणि हा हिरवळीचा नजराणा आहे. तर हे पाहण्यासाठी छोटे बालकसुद्धा किती निसर्गाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आपण पाहू शकता. तर हे पहा, सुंदर असा हिरवळीचा नजराणा आपण वरून पाहिल्यानंतर असं सुंदरसं आपल्याला रामेश्वराचं मंदिरसुद्धा आतमध्ये पाहायला मिळेल. असे हे सेल्फी पॉईंट ठिकाणी आल्यानंतर आतमध्ये वॉटरफॉल इकडे जाताना अशा सुरुवातीला पायऱ्या लागतात आणि ह्या पायऱ्या 1.5 ते 2 फूट उंचीपर्यंतच्या आहेत. आणि हे मंदिर पाहू शकता, सुंदर असं रामेश्वराचं मंदिर आपणास पाहायला मिळतं, सौताडा येथील रामेश्वराचं मंदिर. आणि हे पहा, ह्या बाजूला सुंदर असा दिसणारा धबधबा. मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे इथे खाली उतरण्यासाठी ज्या पायऱ्या आहेत त्या खूप अवघड आहेत, तिथल्या सांभाळून चालावे लागते आणि जात असताना पाऊस पडला असेल तर थोडंसं सांभाळूनच गेलेलं बरं असेल. आणि अशा प्रकारे आपण निसर्गाचा आनंद घेण्यासाठी सौताडा इथं जाणं गरजेचं आहे. आणि हे मंदिर हे खूप छान आहे, हे आपण पाहू शकता, धबधबा पण पाहू शकता. सुंदर असे पर्यटन स्थळ आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पावसाळ्यात खूप असे पर्यटक येत असतात. मित्रांनो, ह्या ठिकाणच्या पायऱ्या खूप उंचावर आहेत, त्याच्यामुळं हे सर्वात अवघड पायऱ्या समजल्या जातात, त्यामुळे इथे सांभाळून जावे लागते. आणि खाली उतरत असताना आपल्याला असा नजराणाही पाहायला मिळतो.
मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला हा नजराणा दाखवण्यात येतो आहे. हे रामेश्वराचं मंदिर आहे. या ठिकाणी एक दंतकथा आहे. हे रामेश्वराचं मंदिर श्रीराम यांनी बांधलेलं आहे असं म्हणतात आणि सीतेला तहान लागली होती आणि त्या ठिकाणी बाण मारल्यानंतर ही दरी अर्थात धबधबा तयार झाला अशी दंतकथा आहे. या दंतकथेत आपण न घुसता इथलं पर्यटन स्थळ पाहूया. पहा, सुंदर असं पर्यटन स्थळ आपण पाहत आहोत. मित्रांनो, हा धबधबा अर्थात येथील पर्यटन स्थळ हे इचरणा नदीवर आहे आणि इचरणा नदी ही सीता अंघोळ करून तिथं केस विचरत होती अशी दंतकथेमध्ये नमूद आहे. म्हणून या नदीला इचरणा नदी असं संबोधलं जातं. चला तर आपण हे पर्यटन स्थळ पाहूया. सुंदर असा नजराणा आपणास.